साक्री येथील प्रचिती इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने आयोजित आनंद मेळावा पालकांसह मुलांची धम्माल मस्ती. दिनांक सहा व सात जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रचिती इंटरनॅशनल स्कूल साक्रीच्या प्रांगणात आयोजित केलेल्या आनंद मेळाव्यात साक्री तालुक्यातील नागरिकांसह शाळेतील विद्यार्थी व पालकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या आनंद मेळाव्यात व्हेज नॉनव्हेजची पन्नास ते साठ स्टॉल लावण्यात आले होते. त्यामुळे खवय्यांनी मोठा आनंद घेतला, तर मुलांनी मिकी माऊस, जम्पिंग, बोटिंग, घोडेस्वारी व विविध प्रकारचे पाळण्यांचा मनसोक्त आनंद लुटला. प्रचिती इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रशांत पाटील यांनी या संदर्भात सांगितले की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर मनोरंजनही मिळावे या उद्देशाने आनंद मेळाव्याचे दरवर्षी शाळा व्यवस्थापन मार्फत आयोजन करण्यात येते. तसेच विद्यार्थ्यांच्या हितासाठी निःशुल्क दोन दिवस आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट सौ पूनम काकुस्ते, सौ मनीषा लाबडा व सौ स्वाती भदाने हे होते. तर प्रचिती इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रशांत पाटील, प्राचार्य अतुल देव, कोऑर्डिनेटर तुषार देवरे, भारती पंजाबी, व्यवस्थापक वैभव सोनवणे आदींसह शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी अथक परिश्रम घेतले. प्रकाश वाघ, Swabhimani News Channel, Sakri.
आई एकविरा फाउंडेशनतर्फे प्रचिती इंटरनॅशनल स्कूल व junior college, Prachiti pre primary Sakri व प्रचिती प्री प्रायमरी पिंपळनेर या सर्व शाळांचं मिळून सहा आणि सात तारखेला आम्ही आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या आनंद मेळाव्याबरोबर व्हेज नॉनव्हेज दोन्ही याचे आम्ही स्टॉल देण्याचा स्टॉल दिलेला आहे. त्याला पालकांनी भरभरून प्रतिसाद असा आम्हाला दिलेला आहे. आणि आज तुम्ही बघत असाल तर इथं लहान मुलं ह्या बोटिंग किंवा हे मिकी माऊस किंवा ह्या रेल्वे याचा आनंद हे मनमुराद होतात किंवा जम्पिंग याच्यावर तुडुंब अशी गर्दी झालेली आहे की मुलांना एक आगळा वेगळा उपक्रम रविवारच्या दिवशी खाद्यपदार्थ खाण्याचा आनंद मिळत आहे. आणि त्या आनंद मिळताना त्यांच्या पालकांना सुद्धा पालकांना सुद्धा त्या ह्या याच्या सर्वांवर बोटिंग वगैरे याच्यावर एन्जॉयमेंट करतात, ह्या ट्रेनमध्ये बसतायत आणि तो आनंद असा हे घेत आहेत की साक्रीतला हा पहिलाच उपक्रम आहे. गेले तीन वर्षापासून हा उपक्रम आहे. आज या वर्षी नाविन्यपूर्ण प्रमाणे आम्ही हे जे खेळ ठेवलेले आहेत हे खेळ साक्रीतल्या सर्व परिसरातील लोकांना आम्ही फ्रीमध्ये ठेवलेले आहेत की जेणेकरून साक्रीतला सर्व पालकांना हे मिळावेत आणि सर्व नागरिकांनी याचा आनंद घ्यावा आणि साक्रीमध्ये अशा प्रकारचे उपक्रम व्हावेत हीच आमची शाळेतर्फे विनंती आहे.
मेळाव्याचे आयोजन केलेले होते. तर मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल, खेळण्यांचं पाळणे वगैरे, घोडेस्वारी, बोटिंग सगळे मोफत होते आणि मुलांनी म्हणजे मनसोक्त एकदम आनंद साजरा केला.
इंटरनॅशनल स्कूलमध्ये जो नेहमीप्रमाणे जो आनंद मेळावा साजरा केलेला आहे तो अतिशय स्तुत्य उप उपक्रम आहे. आम्ही सर्व पालक त्याची प्रशंसा करतो. इथे मुलांसाठी विविध खेळणी, मिकी माऊस, बोटिंग, अजून रेसिंगची पाळणी वगैरे उपलब्ध केलेली आहेत. छानपैकी स्टॉल लावून सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि आत्ता आत्तापर्यंतची सर्वात मोठी गर्दी असलेली हा सर्वात मोठी गर्दी असलेला हा आनंद मेळावा आहे.
नमस्कार, मी चेतन सुनील आयरे, प्रचिती ज्युनियर कॉलेज, इयत्ता बारावीचा विद्यार्थी. ज्या प्रकारे आपण माझ्या मागे बघत आहात, येथे आमच्या माननीय प्रशांत पाटील साहेबांनी, आमच्या चेअरमन सरांनी आयोजित केलेला हा आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी हा आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. हे जे साहित्य आपण बघत आहात, असली साहित्य फक्त आपल्याला अम्युजमेंट पार्क किंवा मेल्यामध्ये दिसतात, पण आमचे प्रशांत पाटील साहेबांनी विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी हे साहित्य आमच्या शाळेत आणून दिलेले आहे. नाविन्यपूर्ण उपक्रम आमचे साहेब व आमची ही शाळा दरवर्षी राबवत असते. त्याच प्रकारे या वर्षाचा हा इतिहास साक्री तालुक्यात घडणारा हा इतिहास आनंद मेळावा सोहळा आहे.